नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
माझं नाव ॲडव्होकेट पद्मभूषण पांडुरंग परतवाघ. आज जे आपण इथे सर्वजण जमलेलो आहोत ते भारतीय दलित कोब्राचा एकतीसावा वर्धापन दिन निमित्त आपण जमलेलो आहोत. आणि आज आपण मराठवाडा अध्यक्ष अशोकभाऊ बोर्डे यांच्या नेतृत्वाखाली वह्या पुस्तकांचं वाटप तसंच अल्पोपहार शालेय विद्यार्थ्यांना वाटप करण्यात आलेले आहे. आणि हे जे कार्य आहे ते एकतीस वर्षापासून अहोरात्र आपले अशोकभाऊ बोर्डे हे करत आलेले आहेत. आणि भारतीय दलित कोब्रा जी संघटना आहे ती खरोखर गोरगरिबांसाठी जे झालेले अन्याय अत्याचार आहे ते दूर करण्यासाठी अहोरात्र आपल्या अशोकभाऊ बोर्डे तसेच सागरभाऊ बोर्डे, आनंदभाऊ बोर्डे व सर्व टीम ही अहोरात्र कार्यरत करत असतानाच शालेय विद्यार्थ्यांकडे ही त्यांचं लक्ष आहे. आणि प्रत्येक आजपर्यंत जेवढे वर्धापन दिन साजरे करण्यात आलेले आहेत ते शालेय विद्यार्थ्यांसाठी त्यांनी प्रत्येक वर्षी वह्या, पेन, पुस्तकाची वाटप केलेले आहे, त्यांना अल्पोपहार देण्यात आलेले आहे. या सर्व या संघटनेच्या अंतर्गत करण्यात आलेले हे राबवण्यात आलेले उपक्रम जर बघितले तर खरंच सर्वांच्या हितासाठी आणि सर्व विद्यार्थ्यांच्या हितासाठी हे सर्व कार्य करण्यात आलेले आहे. आणि आज मी एवढं सांगू इच्छितो की या मोठ्या प्रमाणात आज रोजी जे आहे शालेय विद्यार्थ्यांना वह्या पुस्तकाचे वाटप करून त्यांचा अल्पोपहार देऊन हा वर्धापन दिन साजरा करण्यात आलेला आहे. धन्यवाद.
कोब्रा नेते कोब्राचे अँड भाई विवेक चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त व भारतीय दलित कोब्रा एकतीसवा वर्धापन दिनानिमित्त सर्वात प्रथम मी सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. आणि आज मराठवाडा विभागामध्ये भरपूर ठिकाणी शाही शालेय साहित्य वाटप करणार करण्यात आलेले आहे. आणि याच्यासोबत आम्ही भारतीय दलित कोब्रा संघटनेच्या वतीनं ठिकठिकाणी जाऊन आज एकतीसवा वर्धापन दिना दिनानिमित्त भरपूर ठिकाणी शाखा शाखा ओपनिंग करण्यात आलेले आहे.
शालेय मुलांना साहित्य शालेय साहित्य वाटप किती मुलांना करण्यात आले?
आज अ, दोनशे ते अडीचशे डझन अ, वह्या पुस्तके इथे दलित कोबरा कार्यालयापाशी वाटप करण्यात आलेले आहे.
तुम्ही आता अ, युवा नेता म्हणून अ, प- पक्ष संघटनेत वाढत आहात, तर भावी काळामध्ये काही योजना असल्यात का? अ, संघटना वाढवण्यासाठी काय प्रयत्न करणार आहे का?
आता भारतीय दलित कोब्राला एकतीस वर्ष पूर्ण झाले. तसेच भा- भारतीय दलित कोब्राचे मराठवाडा अध्यक्ष अशोक दादा बोर्डे यांनी एकतीस वर्षापासूनच अ, गोरगरीब दलितांना अन्याय अत्याचार थांब थांबला पाहिजे असे हर टाइम ते भूमिका घेत असतात.
आणि आता हा एक वेगळा प्रश्न असा होता का बऱ्याच आंबेडकरी संघटना आहे, परंतु ते एकमेकांमध्ये नाही आहे, त्याच्यामुळं समाजाचं नुकसान झालं. तर तुम्ही या निमित्ताने काय आवाहन करणार दलित नेत्यांना?
मी आज सर्व आंबेडकरी जनताला व कार्यकर्त्यांना एकच सांगतो, आज आपल्याला खरंच एका निळ्या झेंड्याखाली यायची फार आव आवश्यकता झाली आहे. तर मी आंबेडकरी जनताला व पु- पुढाऱ्यांना व कार्यकर्त्यांना अशी विनंती करतो की त्यांनी आपले सर्व पक्ष बाजूला ठेवून आज अ, एका निळ्या झेंड्याखाली येऊन सगळ्यांनी आंबेडकरी जनतेने आज आपलं काम पूर्ण केलं पाहिजे.
चालेल, आपलं नाव?
सागर बोर्डे, दलित कोबरा जिल्हा अध्यक्ष.